नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण नाश्त्याचा एक प्रकार म्हणजेच ढोकळा बनवणार आहोत. तर ढोकळा हा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे बनवला जातो. त्यातलाच आज एक प्रकार म्हणजे आपण चणा डाळ आणि तांदळापासून हा ढोकळा बनवतोय. तर सर्वप्रथम काय करायचं आहे, एक वाटी रॅशनचे तांदूळ घेतलेले आहेत मी इथे आणि अर्धी वाटी चणा डाळ आहे. प्रमाण लक्षात ठेवायचे, एक वाटी आणि अर्धी वाटी एवढं तांदळाच्या अर्धा आपल्याला चणा डाळ घ्यायचे. तर हे आपल्याला सर्वप्रथम धुवून घ्यायचं आहे. तर हे दोन्ही एकत्र करून घ्यायचे. तांदूळ कधीही जाडसर आणि रॉ असलेलेच वापरायचे, पॉलिशवाले तांदूळ वापरायचे नाहीत कधीही. तर हे मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले आणि यामध्ये पुरेसं पाणी घालून हे आपल्याला एक 4 ते 5 तास भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. तर छान भिजतं हे 4 ते 5 तासानंतर. तर इथं पाहू शकतात मस्त असे आपले डाळ आणि तांदूळ दोन्हीही छान असं भिजलेलं आहे. तर ह्याच्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे डाळ तांदूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर इथं मी डाळ तांदूळ मिक्सरच्या भांड्यात घेतलेले आहेत. तर यामध्ये आपण अर्धी वाटी चणा डाळ घातलेली आहे, तर अर्धी वाटी आपल्याला दही घालायचं आहे. दह्याने ढोकळा जो आहे तो छान स्पंजी होतो, म्हणून दह्याचा वापर जरूर करायचा आहे. तर इथं अर्धी वाटी दही घातलेलं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे आपल्याला छान स्मूद असं वाटून घ्यायचं आहे. जेवढं बारीक आपण हे वाटू तेवढा आपला ढोकळा जो आहे तो छान फुगतो, त्यामुळे वाटते वेळेला छान असं वाटून घ्यायचं आहे. तर इथं खूप पातळही करू नका, एवढं लक्षात ठेवा फक्त. तर इथं माझं वाटून झालेलं आहे आणि वाटून झाल्याच्या नंतर हे एका भांड्यामध्ये काढून घेऊन झाकण ठेवून हे आपल्याला 7 ते 8 तास फर्मंट होण्यासाठी ठेवून द्यायचे. जशा प्रकारे आपण इडलीचं पीठ बनवतो तशा प्रकारेच हेही आपल्याला बनवून घ्यायचे. तर इथं पाहू शकता मी हे रात्री फर्मंट होण्यासाठी ठेवलं होतं. तर सकाळी माझं पीठ जे आहे ते छान असं फुगून आलेलं आहे. तर हे आपण एक वेळेला चमच्याने मिक्स करून घ्यायचे. तर पाहू शकता पिठामध्ये छान अशी जाळी बनलेली आहे. तर अशाच पद्धतीचं पीठ आपल्याला बनलेलं पाहिजे. तर छान असं बबल्स बनलेले आहेत त्याच्यामुळे मध्ये. तर यामुळे आपला ढोकळा जो आहे तो छान फुगतो, तर म्हणून दही जरूर घालायचे. तर एक वेळेला मिक्स करून घेतले मी आणि यामध्ये आता आपल्याला बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहेत. एक वेळेला त्याच्यातले जे बबल बनलेले असतात ते सर्व फोडून घ्यायचेत आणि नंतर मग मसाले घालायचेत. तर इथं मी मसाल्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक 3-4 लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत, छोट्या छोट्या आहेत माझ्या, आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. तर हे आपल्याला क्रश करून घ्यायचं आहे फक्त. तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून घ्या किंवा मिक्सरमध्ये वाटून घ्या, तर जाडसर वाटून घ्यायचे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, थोडीशी साखर घालायचे आणि तेल घालायचे एक चमचाभर. तेलाने ढोकळा छान सॉफ्ट होतो, वातड होत नाही, त्यामुळे तेल जरूर घालायचे. हे मी मिक्स करून घेतले आणि यामध्ये एक अर्धा चमचा मी सोडा घातलेला आहे आणि त्यावरती लिंबू पिळले. यामुळे आपला सोडा जो आहे तो छान ॲक्टिवेट होतो आणि एकदम फास्ट हे आपल्याला पीठ हलकं होतं, एक थोडंसं हे फास्ट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि लगेच हे आपल्याला एका तेल लावलेल्या ताटामध्ये घालून घ्यायचे. ताटाला तेल अगोदरच लावून ठेवायचे, कारण या वेळेला आपल्याला टाईम वेस्ट करायचा नाही आहे. पीठ जे फुगलेलं असतं तेच आपल्याला वाफवण्यासाठी छान मदत होते, ढोकळा आपला छान फुलण्यासाठी. एक वेळेला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, यामुळे पीठ एक ताटामध्ये एकसारखं होतं पूर्ण. तर इथं मी कढाईमध्ये पाणी ठेवले, त्यामध्ये स्टँड ठेवलेलं आहे, त्यावरती हे ताट जे आहे पिठाचं ते लगेच ठेवून घेतलेलं आहे. जेव्हा आपण पिठामध्ये मसाले घालतो तेव्हाच पाणी गरम व्हायला ठेवून द्यायचे, म्हणजे आपलं ताट आपण लगेच स्टीम होण्यासाठी ठेवू शकतो. यावरती जाडसर वाटलेली काळी मिरी घातलेली आहे, दिसायलाही छान दिसते आणि चवीलाही छान लागते, तर जरूर काळी मिरीचा वापर करायचा आहे. आणि वरतून ताट झाकून ठेवले आणि हाय फ्लेमवरती हे आपल्याला 10 मिनिट छान असा ढोकळा जो आहे तो वाफवून घ्यायचा आहे. तर 10 मिनिट झाल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आहे आणि लगेच हा ढोकळा आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. ढोकळा तसाच जर त्यामध्येच ठेवला तर जे वाफेचं पाणी असतं ते आपल्या ढोकळ्यावरती पडतं आणि ढोकळा असा पाणी पाणी होतो, तर तसा चांगला लागत नाही, त्यासाठी लगेच इथे काढून घ्यायचा आहे. तर एक वेळेला चेक करायचं आहे आपला ढोकळा छान फुललाय का नाही तो. तर इथं माझा ढोकळा तयार आहे. ढोकळा हलकासा थंड होण्यासाठी ठेवायचा आहे, तोपर्यंत आपण तडका तयार करतोय. तर इथं मी थोडंसं तेल घेतले, तेल गरम झालं की यामध्ये थोडीशी मोठा चमचा भरून मोहरी घालायची. मोहरीनी छान चव येते वरतून तडतडलेली मोहरी घातल्यावर. मोहरी छान तडतडू द्यायचे आणि त्यामध्ये तीळ घातलेले आहेत मी एक चमचा भरून आणि कढीपत्ता घातलेला आहे. तर तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये पाणी घाला, म्हणजे ओला ढोकळा जर आवडत असेल तर यामध्ये थोडंसं एक वाटीभर पाणी घालायचं आणि त्यामध्ये लिंबू आणि साखर टाकून ते उकळवू द्यायचं आणि ते पाणी मग तडका म्हणून ते ढोकळ्यावरती घालायचं. तर मी तसं केलेलं नाही, मी ते फक्त तडकाच केलेला आहे आणि तो तडका आता आपल्याला ढोकळ्यावरती घालून घ्यायचा आहे. तर तडका घालून झाल्याच्या नंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे मी इथं आणि आपल्या आवडीनुसार हा ढोकळा आपल्याला आपल्या आवडत्या शेपमध्ये कट करून घ्यायचा आहे. तर जे पाणी असतं त्यामुळे आपला ढोकळा ओला होतो आणि गळ्यामध्ये मग तो असा कोरडा कोरडा लागत नाही. तर तुम्हाला तसं आवडत नसेल तर जरूर पाणी घाला, तडक्यामध्ये नसेल आवडत तर अशा पद्धतीनेच फक्त तडका करून ढोकळ्यावरती घातला तरीही चालतो. तर इथं मी स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेतलेला आहे ढोकळा आणि हा थोडासा हलका होऊ द्यायचा, थंड होऊ द्यायचा कधीही आणि नंतरच काढायचा. गरम गरम ढोकळा कधीच निघत नाही. आणि जर तुम्ही पाणी घालताय तडक्यामध्ये तर तेही हलकंसं थंड होऊ द्यायचे आणि नंतरच हलक्या थंड ढोकळ्यावरती ते घालून घ्यायचे. तर इथं पाहू शकता आपला ढोकळा जो आहे तो खूप छान असा फुललेला आहे. तर पाहू शकता एकदम छान अशी इडलीसारखी याला मस्त अशी जाळी आलेली आहे.
तर खूप छान असा ढोकळा तयार होतो. एक वेळेला नक्की ट्राय करून पहा. छान असा स्पंजी ढोकळा चोहो बाजूनी छान याच्यामध्ये छान जाळी आलेली आहे. छान ढोकळा तयार झालेला आहे. तर लगेच कुठल्याही चटणीसोबत आपण हा खाऊ शकतो. नारळाची चटणी किंवा हिरवी पुदिन्याची चटणी कशासोबतही खायला छान लागतो. टिफिनमध्ये देण्यासाठीही हा एक चांगला ऑप्शन आहे. तर नाश्त्यासाठी मी हा बनवला होता. तर इथं पाहू शकता मी सर्व ढोकळा अशा पद्धतीने सर्व केलेला आहे. तर चला आजची रेसिपी आपली कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला.